ही आवडते मज मनापासूनी शाळा हे गीत गुणगुणायला तर सर्वांनाच आवडतं. अशाच शाळेविषयी माझ्या स्वप्नातील शाळा हा दर्जेदार निबंध आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रत्येकाच्या मनात आपल्या शाळेविषयी काहीतरी स्वप्न असतात, अपेक्षा असतात आणि त्या दृष्टीने आपल्या शाळेबद्दल प्रत्येकजण विचार करीत असतो. हेच विचार आपण आजच्या निबंधातून बघणार आहोत. अशाच नवनवीन निबंधांची आणि व्हिडिओंची माहिती प्राप्त करण्यासाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बघूयात आजचा निबंध, माझ्या स्वप्नातील शाळा. ही आवडते मज मनापासूनी शाळा, लाविते लळा जसा आई बाळा. खरेच आई जसा आपल्या बाळाला लळा लावते तसाच लळा, तशीच गोडी, तशीच ओढ मुलांना, शिक्षकांना, शाळेतील सर्व घटकांना शाळेबद्दल वाटावी असे मला वाटते. त्यासाठी शाळा ही कशी असावी? चला तर मग ठरवूया आपण सगळे मिळून आपल्या स्वप्नातील शाळा कशी असावी. सर्वप्रथम शाळेला सर्व सुविधांनी युक्त सुसज्ज अशी हवेशीर सुरक्षित इमारत असावी. इमारतीकडे पाहूनच शाळेत जाण्याची ओढ वाटावी. शाळेभोवती सुंदर अशी बाग असावी. मुलांना खेळण्यासाठी सर्व सुविधायुक्त प्रशस्त असे खेळाचे मैदान असावे. मैदानावर विद्यार्थी सुरक्षितपणे सर्व मैदानी खेळ खेळू शकतील अशी सोय असावी व विद्यार्थ्यांना व्यवस्थित सर्व नियमांनुसार खेळ शिकवतील असे प्रशिक्षित खेळ शिक्षकही हवेच. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कला शिक्षक, क्राफ्ट शिक्षक असावे. सुसज्ज अशी प्रयोगशाळा असावी. स्वतंत्र ग्रंथालय असावे. सुसज्ज असा संगणक कक्ष असावा व तज्ज्ञ असा संगणक शिक्षकही असावा. शाळेचे विविध कार्यक्रम घेण्यासाठी प्रशस्त असे सभागृह असावे. त्यात ध्वनिक्षेपकांसह छानसे व्यासपीठ असावे. शाळेला इंटरनेट सुविधा असावी व शाळेसाठी एक संगणक तरी असावा. शाळेची प्रशासकीय कामे करण्यासाठी शाळेसाठी एक लिपिक असावा.
शाळेचे शिक्षकवृंद हे उत्साही, जिज्ञासू असावे. शाळेतील विद्यार्थी हुशार, होतकरू, मेहनती व कल्पक असावेत. अशी सर्वगुण संपन्न शाळा विद्यार्थ्यांना मिळाल्यास नक्कीच एक आदर्श आणि विकसित पिढी तयार होईल, यात शंकाच नाही. तर अशा तऱ्हेने मित्रांनो, आपण माझ्या स्वप्नातील शाळा हा निबंध लिहू शकतो आणि या विषयावर भाषण देखील करू शकतो. तुम्हीही तुमचे विचार अवश्य निबंधामध्ये लिहा आणि आकर्षक निबंध तयार करा. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आणि निबंधांची माहिती प्राप्त करण्यासाठी आमचे हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. Thank you.